माय मराठी, माय बोलीचं महाचॅनल.
शारदा महाविद्यालय परभणी येथे सुप्रसिद्ध विचारवंत, लोकसाहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर साहेब खंदारे सर यांची मुलाखत घेण्याचं आयोजन doctor Shivaji Parale sir, doctor Shinde sir, doctor Khadke sir यांनी केलेलं आहे. त्याबद्दल सर्व परिवाराच्या वतीनं मी त्यांचं पहिल्यांदा हार्दिक स्वागत करतो. मुळामध्ये ही मुलाखत का घेतली जात आहे याबद्दल माहिती असणं फार गरजेचं आहे, कारण डॉक्टर साहेब खंदारे सर हे पूर्ण देशाला, महाराष्ट्राला परिचित आहेत. एका उंचीवर गेलेलं ते व्यक्तिमत्व आहे. प्राच्यविद्या पंडित असलेले डॉक्टर शरद पाटील यांच्या पावलावर पाऊल ठेवून ते कार्य करत आहेत, आपलं संशोधन करत आहेत. कवी होता येतं, नाटककार होता येतं, परंतु एखादा संशोधक होण्यासाठी फार मेहनत आणि कष्ट घ्यावी लागतात. अशा या महान व्यक्तीबद्दल सेवानिवृत्तीनंतर आम्हाला गौरवग्रंथ काढायचा होता, परंतु आमची भोळी एक छोटीशी कल्पना होती की ते परत सेवानिवृत्त न होता 65 वर्षापर्यंत कुठंतरी त्यांनी जावं अशा प्रकारची आमची अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेपोटी आम्हाला वेळेमध्ये तो ग्रंथ काढता आला नाही. आणि म्हणून आम्ही हा एक त्यांच्याशी निगडीत, त्यांच्या कार्याशी निगडीत असलेला गौरवग्रंथ आम्ही काढतो आहेत. कारण गौरवग्रंथ काढत असताना अनेक प्रकारे आपल्याला काढता येतात. वाङ्मयाला वाहिलेला गौरवग्रंथ शक्यतो काढला जातो, परंतु आम्ही सरांशी चर्चा केल्यानंतर सरांनी आम्हाला परवानगी दिली नाही. पारंपरिक पद्धतीने वाङ्मयाला वाहिलेला गौरवग्रंथ काढायचा असेल तर माझ्यावर तुम्ही गौरवग्रंथ काढू नका असं म्हटल्यानंतर 4-6 महिने, वर्ष 1.5 वर्ष त्याच्यामध्ये गेले आणि शेवटी आमच्या हट्टाला पाहून, आग्रहाला पाहून त्यांनी परवानगी दिली. परंतु ज्यावेळेस विषयाची चर्चा ज्यावेळेस झाली त्यावेळेस आत्ता सध्या देशामध्ये, जगामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत, कारण डॉक्टर साहेब खंदारे सरांचं आणि बाकी लोकांचा जर विचार केला तर सर नक्कीच 5 पावलं पुढं राहतात. जगामध्ये जी संकल्पना आज निर्माण होत आहे, रूढ होत आहे, अशा संकल्पनेचा विचार करून अमृत संस्कृती संचित या टायटलचा ग्रंथ यावा जर तुम्हाला काढायचा असेल तर, अशा प्रकारची त्यांनी सूचना केल्यानंतर आम्ही तो विषय घेतला. आणि या ग्रंथाची रचना जी आहे ती रचना अशा पद्धतीची आहे, 4 विभागामध्ये हा ग्रंथ आपल्याला म्हणजे काढायचं आहे. त्याच्यामध्ये 5 लेख आपल्याला बाहेर देशातील, पाश्चिमात्य देशातील आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर अमूर्त संस्कृती संचित म्हणजे काय आहे नेमकं, ही संकल्पना जी आहे, तर ही संकल्पना जर आपण नुसतं अमूर्त संस्कृती म्हणजे काय जर आम्ही प्राध्यापकांना जर सांगितलं किंवा आम्हाला जर कोणी सांगितलं तर आम्ही म्हणजे आपल्या डोक्याच्या बाहेरचा तो विषय आहे आणि त्याची कल्पनासुद्धा आपल्याला येणार नाही. आणि हा विषय आता आपल्याला समजून कसा घ्यायचा? आपण 4 विद्वानाकडून 4 लेख आपण घेतले बरोबर आहे, परंतु डॉक्टर साहेब खंदारे सर या अमूर्त संस्कृतीबद्दल जे कार्य करत आहेत, अनेक देशाच्या वाऱ्या त्यांनी केलेल्या आहेत या विषयाला धरून, मग बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, म्हणजे अशा वेगवेगळ्या जवळपास 16-17 देशाला त्यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि अमूर्त संस्कृतीबद्दलचं ज्ञान किंवा ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला, अभ्यास त्यांनी केलेला आहे. आणि हे करत असताना आपण आता ते कुणाला विचारायचं किंवा कोण विद्वान आहेत की यावर असणारं व्यवस्थित अशा प्रकारची मांडणी करेल, हा प्रश्न आमच्यासमोर उपस्थित झाला. आणि त्यावेळेस चर्चेअंती असं ठरलं की ज्या पद्धतीनं आपण प्रकरणं जी केलेली आहेत ग्रंथाची, त्याच पद्धतीनं मुलाखतीची सुद्धा प्रकरणं केलेली आहेत आणि जवळपास 5 विभागामध्ये ही मुलाखत आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये पहिली मुलाखत ही उदयगिरी महाविद्यालय उदगीर या ठिकाणी झालेली आहे. 17 ऑगस्ट रोजी ही मुलाखत झालेली आहे आणि त्याचं पूर्ण म्हणजे शब्दांकन सुद्धा मी या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास 25-30 पेजचं ते शब्दांकन आहे. आणि अशाच पद्धतीनं 5 मुलाखती आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यामध्ये दुसरी मुलाखत आता या परभणी या ठिकाणी होत आहे, तिसरी मुलाखत ही लातूर या ठिकाणी शाहू महाविद्यालयामध्ये होणार आहे, एक नांदेड आणि एक औरंगाबाद अशा प्रकारच्या मुलाखती होणार आहेत. आणि त्या मुलाखतीचा उद्देश काय आहे, एक सलग मुलाखत सुद्धा आपल्याला घेता येते, परंतु तसं न करता, कारण त्या मूळ विषयापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. नुसतं अमूर्त संस्कृती काय आहे, त्याचं संचित काय आहे, त्याचा वारसा काय आहे, त्यामध्ये अनेक प्रकारच्या म्हणजे संकल्पना, उपसंकल्पना ज्या आहेत त्या संकल्पना क्लिअर म्हणजे स्पष्ट करण्यासाठी म्हणजे आपल्याला डॉक्टर साहेब खंदारे सरांचं जे कार्य आहे आणि त्याबद्दल त्यांची भूमिका काय आहे, त्याबद्दलचं आपल्याला त्यांच्याकडूनच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि त्यामुळं आम्ही सलग मुलाखती न ठेवता त्याचे 5 विभाग करून 5 ठिकाणी ती मुलाखत घ्यायची आहे आणि त्यामुळं आपल्याला त्या विषयाच्या खोलापर्यंत आपल्याला पोहोचवता येतं. अन्यथा एक सलग मुलाखत घेतल्यानंतर म्हणजे बराचसा भाग राहून जातो आणि कुठलाच भाग राहणार नाही याची काळजी घेण्यासाठी आम्ही अशा पद्धतीने केलेलं आहे. कारण यामध्ये विशेषतः प्रत्येक ठिकाणी मुलाखत घेत असताना प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे लोक असतील मुलाखत घेणारे, म्हणजे आता या ठिकाणी शिवाजी परळे आणि सचिन आहे, शिंदे सर आहेत, उदगीरमध्ये ते असणार नाही. त्या ठिकाणी पहिली मुलाखत घेत असताना दीपक चिद्दरवार सर असतील, राजकुमार मस्के सर प्राचार्य, ते सुद्धा उपस्थित होते.
त्यानंतर तंगावर असेल, सुरेश शिंदे असतील. त्यानंतर ज्यावेळेस लातूरला मुलाखत घेतली जाईल त्यावेळेस त्या महाविद्यालयाचे प्राचार्य त्या ठिकाणी असतील. म्हणजे त्यांनी ती तशी परवानगी दिलेली आहे की बाबा तुम्ही शक्यतो मुलाखत साहेब डॉक्टर साहेब खंदारे जर आमच्या कॉलेजला येणार असतील तर ती मुलाखत तुम्ही म्हणजे बंदिस्त घेऊ नका. सर, तुम्हाला सुद्धा माहिती असावं की मुलाखत बंदिस्त घेऊ नका, आमच्या म्हणजे कॉन्फरन्स हॉलमध्ये मुलाखत घ्या आणि जेवढे MA MSc वगैरे करणारे जी मुलं आहेत त्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. आमचे सगळे प्राध्यापक उपस्थित राहतील, अशा वेळेमध्ये ती मुलाखत घ्या, अशा प्रकारची विनंती प्राचार्य घावाने सरांनी केलेली आहे. तर अशा पद्धतीचं हे आम्ही हा काम हाती घेतलेलं आहे. त्याबद्दल आपण सगळेजण या ठिकाणी सहकार्य करत आहात, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि पुढची सूत्र सचिन आणि शिवाजी परळे यांच्याकडे देतो.